महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मागील काही दिवसांपासून पुण्यात कोयता गँगनं दहशत पसरवली आहे. कोयत्यानं हल्ला केल्याच्या अनेक घटना यापूर्वी पुणे शहरात घडल्यात. या घटना ताज्या असताना आता पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये देखील अशीच एक घटना उघडकीस आली आहे. येथे मंदिरात गप्पा मारत बसलेल्या दोन विद्यार्थ्यांवर पाच जणांनी कोयत्यानं सपासप वार केलेत. हा हल्ला इतका भयंकर होता की दोन्ही विद्यार्थी रक्तबंबाळ अवस्थेत पडले. या प्रकरणी पोलिसांनी हल्लेखोर मुलांना अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी एकतीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता संचित घोळवे आणि सुजल जाधव आणि त्यांचे काही सहकारी मित्र इंदापूर येथील भवानीनगर भवानी मातेच्या मंदिरामध्ये बसले होते. त्यावेळी अदनान शेख, पियुष चव्हाण, यशराज अरवडे आणि दोन अल्पवयीन मित्र असे पाच जण मंदिरात आले. त्यांनी सुजल जाधव आणि संचित घोळवे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. यानंतर पाचही आरोपींनी सोबत आणलेल्या कोयत्यानं घोळवे आणि जाधव यांच्यावर कोयत्यानं सपासप वार केले. या हल्ल्यात दोघंही गंभीर जखमी झालेत. दोघांवर बारामती येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे ज्यावेळी या दोघांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं त्यावेळी दोन्ही गटाकडून एकमेकांना धमक्या देण्यात आल्या. दोन्ही गटांनी एकमेकांना फोन करून आता तुझं मर्डर करणारच अशा प्रकारच्या धमक्या दिल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच वालचंदनगर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलंय. हल्ल्यानंतर पाचही आरोपी पुण्याच्या दिशेनं पळून जात होते, पण वालचंदनगर पोलिसांनी तातडीने दोन वेगवेगळी पथके तयार करत पुण्याच्या दिशेने रवाना केली. पाचही आरोपींना पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून सुपा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अटक केली आहे. हल्ला झालेले तरुण आणि हल्ला करणारे तरुण सर्वजण महाविद्यालयीन विद्यार्थी असून ते बारामती तालुक्यातील वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतात. मिळालेल्या माहितीनुसार एका मुलीच्या प्रेमसंबंधातून हा हल्ला झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. गुरुवारी प्रेम प्रकरणावरून जखमी विद्यार्थी आणि हल्ला करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला होता. हा वाद विद्यार्थ्यांनी आपसात मिटवला होता. मात्र शुक्रवारी पुन्हा हा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात सुजल जाधव याची प्रकृती चिंताजनक असून त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.